गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मकर संक्रांतीला सगळ्याच बाळांची लूट केली जाते. स्पेशली जे 5 वर्षापर्यंतचे छोटे मुले आहेत त्यांची लूट केली जाते. नेमकं हे बोरन्हान असतं तरी काय? तर बोरन्हान हा लहान बाळांचा कौतुकाचा एक सोहळा असतो. आपण त्याच्याप्रती प्रेम व्यक्त करतो. एक सेलिब्रेशन असतं छोट्या मुलांचं 5 वर्षापर्यंतच्या. जेव्हा आपण हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतो त्या टाईमला आपल्या घरी बाया आलेल्या असतात, लेडीज आलेल्या असतात, त्यांचे छोटे मुलं आलेले असतात, तेव्हा आपण हा सोहळा पार पाडू शकतो. तर या सोहळ्याला काय काय लागतं? तर या सोहळ्याला स्पेशली चॉकलेट्स वगैरे, मुरमुरे, तिळगुळाचे लाडू वगैरे, वाटाण्याच्या शेंगा, बोरं, गाजर हे सगळे वस्तू लागतात. आणि डेकोरेशनसाठी काईटचं स्पेशली डेकोरेशन केलं जातं बोरन्हानला. तर मग जो बाळ असतो, ज्याचं बोरन्हान करायचं असतं, त्याला मिठाईचे दागिने केले जातात आणि ते त्याला घातले जातात आणि पाच बाया हे त्याला ओवाळणी करतात आणि मग त्याच्या डोक्यावरून जे साहित्य असतं, मिठाई, चॉकलेट्स वगैरे, ते त्याला टाकले जातात त्याच्या डोक्यावर. एकतर ते डोक्यावर टाकणं म्हणजे एक शुभ असतं, त्याचं कौतुक करणं असतं. चांगलं वाटतं ते प्रोग्राम, सगळ्यांना आवडतं. जे छोटे बाळ आलेले असतात ते चॉकलेट्स वगैरे उचलतात, मग सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला जातो. एक प्रकारचं एक सेलिब्रेशन असतं आणि करायला पण पाहिजे काहीतरी. त्या बाळावर एक प्रकारचे संस्कार पण होत असतात आपल्या संस्कृती निमित्ताने. म्हणून बोरन्हान हे आपल्या पूर्ण भारतामध्ये केलं जातं, स्पेशली महाराष्ट्रामध्ये हे केलं जातं आणि मकर संक्रांतीला हे होत असतं. आपल्या बाळाची वाढ चांगली व्हावी, आपलं बाळ चांगलं भरभराटीने वाढावं, आरोग्य त्याचं चांगलं राहावं म्हणून हे स्पेशली प्रोग्राम केलं जातं आणि या निमित्ताने त्याची एक प्रकारची नजर उतरवली जाते. तर म्हणूनच आम्ही पण हा प्रोग्राम केला आहे आणि सगळ्यांना वाटतं की आपल्या छोट्या बाळाचं आपण स्पेशली काहीतरी करावं, करत राहावं प्रोग्राम वगैरे. आणि मकर संक्रांतीनिमित्त हे येतं. आता बड्डे तर आपण दरवर्षी सेलिब्रेट करतोच, पण बड्डेच्या शिवाय आणखी काही म्हणजे आपण हे बोरन्हान, त्याला लूट पण म्हणतात, हे आपण करू शकतो. तर कसं वाटलं Dnyaneerचे व्हिडिओज, फोटो बघा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटू नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. हे Dnyaneerचे फोटोज आहेत बघा, गॉगल वगैरे लावलेले. <laughs> किती क्यूट दिसतोय Dnyaneer.